असा विद्वान होणार नाही, छाती ठोक हे सांगू जगाला. छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जरी झालाच हो, जरी झालाच, जरी झालाच विद्वान मोठा, नुसता भगवान होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला. दीन दुबळ्याची उडवून सुस्ती. काय केलं बाबासाहेबांनी? जे दीन दुबळे होते, दलित होते, त्यांना उठवलं, जागा केलं. दीन दुबळ्याची उडवून सुस्ती, चातुर्वर्णाची जिरवून मस्ती. दीन दुबळ्याची उडवून सुस्ती, चातुर्वर्णाची जिरवून मस्ती. कधी हरला ना हो, कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती. असा पैलवान होणार नाही, छाती ठोक हे सांगू जगाला. ओझ पाठीसी हे उपकाराच, कसं फिटणार त्या युगंधराच. बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत आमच्यावर. त्यांनी जर या गोष्टी केल्या नसत्या, यासाठी संघर्ष केला नसता, तर आम्हाला हा दिवस आज भेटला नसता. आणि म्हणून आम्ही त्यांचं स्मरण केलं पाहिजे. आजचा दिवस खरं तर दुःखाचा आहे, कारण एवढ्या सगळ्यांचा प्राणप्रिय असणारा हा हिरा आम्हाला सोडून गेला. आज 68 वर्ष झाले आणि म्हणून आम्हाला त्यांची आठवण आहे, त्यांचं ओझं आहे, उपकार आहे आमच्यावर आणि उपकाराची फेड उपकारानंच केली पाहिजे. ओझ पाठीशी उपकाराच, कसं फिटणार त्या युगंधराच. ओझ पाठीशी हे उपकाराच कस फिटणार त्या युगंधराच. हे रमेशा त्या, हे रमेशा त्या, हे रमेशा त्या प्रभाकराच काय गुणगान होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला, छाती ठोकून सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जरी झालाच, जरी झालाच, जरी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. जरी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार.